चला, काय शिकायचं आपल्याला आता? Rules of addition and subtraction, बेरीज वजाबाकीचे नियम. काय शिकायचंय? बेरीज आणि वजाबाकीचे नियम. चला, आता पहिली संख्या बघा. आता तर बॉक्स बघा, काय टाकलंय? अनुक्रमांक, पहिली संख्या, दुसरी संख्या, क्रिया, चिन्ह आणि उदाहरण. म्हणजेच काय लक्षात घ्या, पहिली गोष्ट आपल्याला बघायचंय काय, आपण बेरीज किंवा वजाबाकी करताना काय येते आपल्याला? दोन संख्या येतात. किती संख्या? दोन संख्या. म्हणजे दोन संख्या तुमच्या प्लस मायनस असेल, मायनस असेल किंवा धन ऋण किंवा ऋण धन किंवा प्लस मायनस किंवा मायनस प्लस, हे कुठलीही संख्या तुमची असू शकते. बरोबर आहे? लक्षात आहे का? मग आपल्याला चारही संख्या बघायच्या. दोन्ही संख्या प्लस आल्या तर, दोन्ही संख्या मायनस आल्या तर आणि दोन्ही संख्या एक प्लस एक मायनस, एक मायनस दुसरी प्लस, तरी आपल्याला बघायचं आहे. आता पहिल्यांदा काय लिहिलं अनुक्रमांक आपल्याला? एक नंबर, दोन नंबर बघायचं आपल्याला. पहिली संख्या इथे येईल, दुसरी संख्या, क्रिया म्हणजे काय, आपल्याला करायचंय काय, आपल्या वरी काय लिहिलंय? बेरीज किंवा वजाबाकीचे नियम. म्हणजे बेरीज आणि वजाबाकीचे नियम म्हणजे काय, तर आपल्याला एक तर बेरीज करायची आहे किंवा वजाबाकी करायची आहे. पुन्हा चिन्ह म्हणजे काय, जे आपल्याला आलेल्या उत्तराला चिन्ह द्यायचे. काय द्यायचंय? आलेल्या उत्तराला चिन्ह. हे कुठलं द्यायचे बघायचे. उदाहरण त्याच्यावर आपण प्रत्येकाचं एक एक उदाहरण बघूया. चला, पहिली संख्या बघा. जर पहिली संख्या धन असेल म्हणजेच काय, पॉझिटिव्ह असेल, दुसरी संख्या निगेटिव्ह असेल. काय, पहिली संख्या पॉझिटिव्ह, दुसरी संख्या निगेटिव्ह, तर काय करायचं आहे आता बघा, तर प्लस मायनस हे काय होतंय? मायनस. म्हणजेच काय करायचं आपल्याला? प्लस मायनस मायनस म्हणजेच काय, आपल्या क्रिया काय करायची इथं, तर लक्षात घ्या आपल्याला वजाबाकी करायची. काय करायची क्रिया? वजाबाकी. बघा, पहिली संख्या धन, दुसरी संख्या ऋण, तर धन ऋण ऋण म्हणजेच वजाबाकी, प्लस मायनस म्हणजेच मायनस, म्हणजे आपल्याला काय करायचंय? वजाबाकी. आता आलेल्या उत्तराला चिन्ह काय द्यायचंय? आलेल्या उत्तराला आपल्याला काय द्यायचंय? तर चिन्ह काय द्यायचंय बघा, मोठ्या संख्येचं. कुठलं द्यायचंय? मोठ्या संख्येचे. हा, इथं लक्षात घ्या, काय लिहिलंय? क्रिया वजाबाकी, चिन्ह मोठ्या संख्येचं. जे उत्तर येईल, काय येईल, जे आपलं उत्तर येणार त्या उत्तराला आपण चिन्ह काय देणार आहोत? मोठ्या संख्येचं. लक्षात आलं का? काय अडचण? चला उदाहरण बघायचं मग आता आपल्या. चला आता उदाहरण बघूया आपण. पहिली संख्या काय? प्लस आहे, तर इथं काय होईल? धन 3 म्हणजेच प्लस 3. दुसरी संख्या काय? वजा, म्हणजेच काय? निगेटिव्ह मायनस 4.
चला, काय करायचंय? प्लस 4, सॉरी, प्लस 3 मायनस 4. तर बघा, पहिली संख्या प्लस, दुसरी संख्या मायनस, प्लस मायनस, क्रिया काय करायची आहे? बघा, आपण नियम बघूया. प्लस मायनस, क्रिया वजाबाकी. काय करायची आहे? वजाबाकी. वजाबाकी करत असताना आपण काय करतो? मोठ्या संख्येतून लहान संख्या काय करतो आपण? वजा करतो. किती आहे इथं? 4. इथे किती आहे? 3. 4 मधून 3 मायनस केल्यास किती राहते? 4 मधून 3 गेल्यास किती राहते? 1, म्हणजेच काय? 1 राहतो. आता तिथं काय म्हणलंय? चिन्ह कोणतं द्यायचंय? मोठ्या संख्येचं. मोठी संख्या कुठं आहे? 3 आहे का 4 आहे? 4. याला मायनस चिन्ह काय आहे का प्लस चिन्ह आहे?
मायनस.
म्हणजे चिन्ह काय येईल मग? म्हणजेच ऋण, म्हणजेच काय? निगेटिव्ह आपल्याला चिन्ह द्यायचं आहे. कळालं का? बघा, पहिला नियम, पहिली संख्या प्लस, दुसरी संख्या मायनस, क्रिया काय करायची आहे? वजाबाकी, चिन्ह मोठ्या संख्येचं. उदाहरण +3 मायनस 4 म्हणजेच काय? पहिली संख्या प्लस, दुसरी संख्या मायनस. आता काय करतो क्रिया मग आपण? वजाबाकी. 4 मधून 3 गेले, किती राहिले? 1. चिन्ह मोठ्या संख्येचं. समजलं? जायचं पुढं मग. चला, 2. आता पहिली संख्या मायनस, दुसरी संख्या प्लस, असं पण येऊ शकतं का? बरोबर आहे. काय आहे? पहिली संख्या मायनस, दुसरी संख्या प्लस. हे लक्षात? पहिली संख्या मायनस, दुसरी संख्या प्लस, काय क्रिया होणार आहे? मायनस प्लस म्हणजेच ऋण धन, काय होतंय? वजा बाकी. काय होते क्रिया? वजा बाकी. हा, चिन्ह परत आपलं बेरीज आणि वजाबाकी करत असताना तुमचे नियम कुठलेही असणार, प्लस मायनस, मायनस प्लस काही जरी असेल किंवा प्लस प्लस किंवा मायनस मायनस जरी असले, प्लस प्लस किंवा मायनस मायनस जरी असेल, तर काय लक्षात ठेवायचं आपल्याला? चिन्ह हे कुठलं द्यायचंय? मोठ्या संख्येचं. कुठलं द्यायचं चिन्ह? मोठ्या संख्येचं. ठीक आहे. दोन्हीपैकी जी एक संख्या तुमची मोठी असेल त्या मोठ्या संख्येचं काय द्यायचं आपल्याला? चिन्ह द्यायचं आहे. लक्षात आलं का? उदाहरण बघायचं का माझा? चला, सेम उदाहरण घेऊ. पहिली संख्या मायनस, दुसरी संख्या प्लस. येते लक्षात? पहिली संख्या मायनस, दुसरी संख्या प्लस, तर काय करता येईल आपल्याला? चला, नियम काय सांगतोय? मायनस प्लस, क्रिया काय करायची आपल्याला? वजाबाकी. हा, वजाबाकी कशी करतो मग आपण? मोठ्या संख्येतून लहान संख्या काय करतो आपण? वजा करतो. 4 मधून 3 गेले, किती राहिले रे? किती राहिले? 1. 4 मधून 3 गेले, 1 राहिला. चिन्ह मोठ्या संख्येचं. तिथं मोठी संख्या कोणची आहे? 4. तर काय होईल मग? चिन्ह प्लस. याला आपण नुसतं 1 सुद्धा लिहू शकतो, 1 सुद्धा लिहू शकतो. आपल्याला प्लस चिन्ह द्यायची पद्धत नाही. दिलं तरी चालतंय, नाही दिलं तरी चालतंय. समजलं? चला, 3.
पहिली संख्या प्लस दुसरी संख्या प्लस असं येऊ शकते. आपण दोन संख्येची बेरीज वजाबाकी करत असताना तुम्हाला दोन्ही संख्या प्लस येतील, दोन्ही संख्या मायनस, किंवा पहिली संख्या प्लस दुसरी संख्या मायनस, किंवा दुसरी संख्या पहिली संख्या प्लस मायनस किंवा मायनस प्लस. आता दोन्ही संख्या काय प्लस, क्रिया काय करायची रे मग? प्लस प्लस, हा धन धन, काय करायची आपल्याला क्रिया? बेरीज. काय करायची आहे? बेरीज. प्लस प्लस बेरीज, धन धन म्हणजेच बेरीज करायची आहे. चिन्ह काय द्यायचंय? सेम, मोठ्या संख्येच. कळलं का? प्लस प्लस बेरीज म्हणजेच काय चिन्ह काय द्यायचंय? मोठ्या संख्येचं. समजतंय का? लक्षात येईल? अक्षर माझं खूप छान आहे मराठीचं, ते तुम्ही बघितलं असेल, त्याच्यामुळे थोडंसं समजून घ्यायचं मराठीच्या अक्षराबद्दल. ओके, चला. खूप छान म्हणजे थोडंसं छान नाही, खराबच आहे, थोडंसं समजून घ्यायचं. चला, काय होईल माझा सेम उदाहरण घेऊया. +3 आणि +4. आपण संख्या का समान घेतल्यात उदाहरणामध्ये, तर तुम्हाला ते समजावं म्हणून घेतलं. ठीक आहे, +3 +4, लक्षात घ्या. प्लस प्लस म्हणजे धन धन, काय करायचं आपल्याला? बेरीज. काय करायची आहे? बेरीज करायची आहे. बघा 3 आणि 4 7, 4 + 3 7. तुमचं चिन्ह काय येईल रे? सेम, मोठ्या संख्येचं. तुम्ही +7 लिहा किंवा नुसतं 7 लिहिलं तरी काही हरकत नाही. समजलं का? ठीक आहे. चौथा बघा, ऋण ऋण म्हणजेच काय? निगेटिव्ह निगेटिव्ह. तुमच्या दोन्ही संख्या कशा आहेत? निगेटिव्ह. काय मायनस, दोन्हीकडे चिन्ह आहे, तर काय करायचं मग क्रिया? तरी पण बेरीजच करायची. लक्षात आलं का? ठीक आहे, लक्षात येतंय? मायनस मायनस ही काय आहे तुमचं? बेरीज. म्हणजे बघा प्लस प्लस पण आपण बेरीज केली, मायनस मायनस पण काय करायची? बेरीजच करायची. चिन्ह काय करायचं मग? मोठ्या संख्येचं. लक्षात येतंय का? लक्षात येतंय? काय करायचंय? मायनस मायनस बेरीज, चिन्ह मोठ्या संख्येचं. समजलं? लक्षात घ्या. -3 -4, -3 आणि -4. बघा इथं दोन्ही संख्ये चिन्ह काय आले? सारखे. कोणते कोणते आले? Minus minus. शिकवत असताना कोणी लिहू नका, लक्ष द्या. मायनस मायनस काय रे? दोन्ही संख्या चिन्ह कसे आले? सारखे. दोन संख्या आहेत, दोन्ही संख्या चिन्ह कोणते आले? सारखे. तर काय करायचं मग? इथं लिहिलंय काय करायचंय? बेरीज. चला, 4 आणि 3 म्हणजेच +4 +3. हा, 4 + 3 किती होईल?
काय होईल? 7. म्हणजे बघा, -3 आहे, -4 आहे. पण आपण काय करणार? क्रिया काय करणार आपण? ऍडिशन. म्हणजेच काय करणार आहोत? बेरीज. 4 प्लस 3 7. चिन्ह काय रे? जे मोठ्या संख्येचं आहे. मोठी संख्या कोणती आहे मग इथं? प्लस, सॉरी, -4. किती होईल मग इथं? मायनस. इथं काय आलं? -7. लक्षात आलं का? आपण चार प्रकारचे उदाहरण बघितले. एक पहिली संख्या plus minus, minus plus, plus plus आणि मायनस मायनस. लक्षात आलं? चारीचे उदाहरण बघितलेत. आपल्याला हे लक्षात ठेवा. क्रिया, आपल्या क्रिया काय करायच्या लक्षात ठेवा. चिन्ह हे आपण काय करू? नंतर देऊया. लक्षात येतंय? लक्षात द्या. हा, काय करायचं? एक आपल्याला ट्रिक सांगतो, लक्षात घ्या. इथं बघा बरं थोडंसं प्लस मायनस, इथं पॉझिटिव्ह आहे, इथं निगेटिव्ह आहे, इथं निगेटिव्ह आहे, इथं पॉझिटिव्ह आहे. प्लस मायनस, मायनस प्लस, हे दोन चिन्ह वेगवेगळे आहेत. प्लस मायनस, इथं पण चिन्ह काय आहेत? दोन चिन्ह काय आहेत? वेगवेगळे आहेत. कसे आहेत? दोन चिन्ह वेगवेगळे आहेत. लक्षात घ्या. चला, लक्षात आहे? दोन चिन्ह काय आहेत? वेगवेगळे आहेत. जर दोन चिन्ह वेगवेगळे आले, प्लस मायनस किंवा मायनस प्लस, धन ऋण किंवा धन ऋण, तर काय करायचं? डायरेक्ट काय करायची? वजाबाकी करायची. काय करायची? वजाबाकी. दोन चिन्ह वेगळे आले तर काय करायचं? डायरेक्ट काय करायचं? वजाबाकी. काय करायची? वजाबाकी. आता बघा, प्लस मायनस चिन्ह वेगवेगळे आले ते काय केलं आपण? वजाबाकी. इथं पण चिन्ह वेगवेगळे आले ते काय केलं? वजाबाकी केली. लक्षात आलं का? काय केलं? वजाबाकी. आता इथं लक्षात द्या, इथं पण प्लस आहे, इथं पण प्लस आहे, दोन चिन्ह सारखे आहेत इथं, म्हणजेच काय करणार आपण? बेरीज. जर चिन्ह सारखे असतील तर काय करायचं? बेरीज. लक्षात द्या, प्लस प्लस आपण काय केलं? बेरीज. इथं मायनस मायनस आहे, दोन्ही चिन्ह काय आहेत? सारखे आहेत. मग काय करणार इथं? बेरीज. उदाहरण बघा, प्लस 4 प्लस 4 काय केलं? 4 प्लस 3 7. इथं मायनस मायनस आहे, अर्थ काय? दोन्ही चिन्ह कसे आहेत तुमचे? सारखे. काय करणार मग? बेरीज. 4 प्लस 3 7. लक्षात आलं काय? समजलंय? हे सर्व समजलं असेल तर लिहून घ्या. ठीक आहे, कळालंय? ठीक. चला, आपण काय शिकलो आज मग? बेरीज आणि वजाबाकीचे नियम. आपल्याला उद्या काय शिकायचंय? गुणाकार आणि भागाकाराचे नियम शिकायचे. गुणाकार भागाकारामध्ये आपल्या क्रियात आपल्या गुणाकाराला गुणाकारच करावा लागेल आणि भागाकाराला भागाकार करावा, म्हणजे मल्टिप्लिकेशन मल्टिप्लिकेशन, डिव्हिजनला डिव्हिजनच करावी लागेल. फक्त त्याचं चिन्ह कोणतं ते आपण उद्या बघूया. ठीक आहे, आजच्या पुरतं एवढंच बस. समजलंय? ठीक आहे, हे लिहून घ्या, नियम पाठ करा. ठीक आहे, काय अडचण? ठीक, चला बाय.